आता खूप उशीर झाला आहे. करोडो शेतकरी वाट पाहतायत, पण अजून देखील खात्यात चार हजार रुपये आलेले नाहीत. नमो शेतकरी योजनेचा सातवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा वीसवा हप्ता शेतकऱ्यांना मिळायला उशीर का होत आहे? शेतकऱ्यांना पैसे मिळणार का? मिळाले तर कोणत्या शेतकऱ्याला पैसे येणार व किती तारखेला फिक्स येणार हे आपल्याला एकाच व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर पाहायचं आहे. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक सुद्धा करा. चला तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात नेमके नमो आणि पी एम किसानचे पैसे कधी येणार आहेत आणि उशीर का होत आहेत. तर चला पाहूयात नमो आणि पी एम किसानचे दोन्ही हप्ते यायला उशीर का होत आहे. पाहिलं तर पी एम किसान योजनेचा हप्ता दर चार महिन्याच्या अंतरकाळात दिला जातो व एकोणीसवा हप्ता हा चोवीस फेब्रुवारी रोजी आलता, म्हणजे फेब्रुवारी सोडता मार्च, एप्रिल, मे, जून आणि जुलै असे म्हणजे आता चार महिने पूर्ण होऊन पाचवा महिना देखील संपत आलेला आहे. तुम्ही पाहू शकता मार्च एक, एप्रिल दोन, मे तीन व जून चार आणि जुलै हा पाचवा महिना हा संपत देखील आलेला आहे. तरी देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो आणि पी एम किसान दोन्ही योजनाचे पैसे टाकण्यात आलेले नाहीत. तुम्हाला माहीतच असेल की पी एम किसानचा एकोणीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा सा-, सहावा हप्ता हा वेगवेगळ्या दिवशी देण्यात आलेला होता. मात्र आता हा वीसवा आणि सातवा हप्ता एकाच दिवशी येणार का, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये आहे. तर आपण शेतकऱ्यांचा हप्ता हा जुलैच्या पहिल्या आठवड्यात मिळायला हवाच होता, मात्र आता उशीर झालेला आहे. पाहायला गेलं शेतकरी मित्रांनो तर न्यूज रिपोर्टनुसार पाहिलं तर सांगण्यात येत आहे की पी एम किसानची रक्कम बँकांना पाठवण्यात आलेली आहे, मात्र नरेंद्र मोदी यांच्या हस्ते हप्ता वितरित करण्यामुळे, कार्यक्रम आयोजित करण्यामुळे उशीर होत आहे. मात्र अनेक शेतकरी वर्ग असे देखील म्हणत आहे की केंद्र सरकारकडे आता हप्ता देण्यासाठी निधी म्हणजेच पैसे नाही आहेत आणि यामुळे ही योजना लवकरच बंद होणार आहे. मात्र शेतकरी मित्रांनो, असे काही नाहीये. पुढील चार ते पाच दिवसात वीसवा हप्ता जमा होईल अशी शक्यता तज्ज्ञांच्या मते देण्यात आलेली आहे. आता नमो शेतकरीचा हप्ता नेमका कधी येणार पाहिलं तर नमोचा हप्ता देण्यासाठी सुद्धा उशीर झालेला आहे. महाराष्ट्र सरकारने नमो शेतकरी योजनेत वाढ करणार होते, मात्र पावसाळी अधिवेशनामध्ये स्पष्ट केलेलं आहे की नमो शेतकरी योजनेत वाढ होऊन शेतकऱ्यांना तीन हजार रुपयांचा हप्ता देण्यात येणार नाही. शेतकऱ्यांना आता फक्त दोन हजार रुपयांचाच एक हप्ता देण्यात येणार आहे, म्हणजे वार्षिक सहा हजार रुपयेच देण्यात येणार आहेत. आता पाहिलं तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता देण्यास देखील उशीर झालेला आहे, म्हणून हा हप्ता देखील पी एम किसान सोबतच येईल अशी मान्यता आहे. आता हा हप्ता कोणत्या शेतकऱ्यांना व कधी मिळणार हे तर स्पष्ट झालं, पण कोणत्या शेतकऱ्यांना मिळणार तर हप्ता किसान कार्ड धारक शेतकऱ्यांनाच देण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी सी एस सी केंद्रावर जाऊन किसान कार्ड नंबर घेतला आहे, म्हणजे जो किसान कार्ड नंबर पीक विमा भरताना वापरलेला आहे तोच किसान कार्ड धारक शेतकऱ्यांना हा हप्ता देण्यात येणार आहे. व एक महत्त्वाची अपडेट म्हणजे शेतकऱ्यांना ई केवायसी ची प्रक्रिया ही करावीच लागणार आहे. जर ई केवायसी पूर्ण केलेली नाही तर तुमच्या खात्यात पैसे देखील येणार नाहीत. जर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन किंवा सी एस सी केंद्रावर जाऊन ई केवायसी ची प्रक्रिया सर्वात अगोदर पूर्ण करायची आहे. जर तुम्ही ई केवायसी ची प्रक्रिया पूर्ण केलेली असेल, तुमचा मोबाईल नंबर अपडेट असेल, तुमचे आधार कार्ड तुमच्या बँकेशी लिंक असेल, तुमच्याकडे किसान कार्ड असेल तर तुमच्या खात्यामध्ये शंभर टक्के पुढील चार ते पाच दिवसामध्ये नमो आणि पी एम किसान दोन्ही योजनाचे मिळून चार हजार रुपये जमा होणार आहेत. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ करिता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला येणारा नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर पाहायला मिळेल. नमो शेतकरी आणि पी एम किसान योजनेचा लाभ तुम्हाला लवकरच मिळणार आहे, त्याकरिता तुम्हाला आता थोडीशी वाट पाहावी लागणार आहे. म्हणजेच पुढच्या चार ते पाच दिवसात तुमच्या खात्यात नक्की पैसे जमा होतील. धन्यवाद.